जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर शहर परिसरात पंचवीस जुलैच्या रात्री तालुक्यात मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानाची नूतन खासदार अॅडहोकेट गोवाल पाडवी व आमदार शिरीषकुमार नाईक यांनी पाहणी केली. नागरिकांनी मांडलेल्या व्यथा ऐकून घेत त्यानुसार उपाययोजना करण्याच्या सूचना त्यांनी तहसीलदार व पालिका मुख्याधिकारी यांना केल्यात. सुरुवातीस खासदार अॅडहोकेट गोवाल पाडवी व आमदार शिरीषकुमार नाईक यांनी अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली. पंचवीस जुलैच्या रात्री तालुक्यात मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानाचे प्रशासनाने पंचनामे पूर्ण केले का? नुकसान नेमके काय झाले? याची माहिती त्यांनी जाणून घेतली. प्रभारी तहसीलदार सुरेखा जगताप, पालिका मुख्याधिकारी स्वप्नील मुधलवाडकर यांनी पंचनामे सुरू असल्याची माहिती दिली. जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक, तालुकाध्यक्ष जालमसिंग गावित या प्रसंगी उपस्थित होते. शहरातील इस्लामपुरा, देवळफळी, नई होंडा, राजीव नगर, इदगाह रोड, नारायणपूर रोड, इंदिरा नगर, जामिया दारुल हसन या ठिकाणी त्यांनी भेटी देऊन पाहणी करीत नागरिकांशी संवाद साधला. माजी नगराध्यक्ष दामू बिराडे, नगरसेवक आरिफ बलेसरिया, हारून खाटीक, जिल्हा परिषद सदस्य राया मावची, रतन गावित, माजी पंचायत समिती सभापती दिलीप गावित, पश्चिम भागातील सरपंच व शेतकरी, माजी नगरसेवक फारुख शाह, शिवसेनेचे जिल्हा उपप्रमुख हसमुख पाटील, शहर प्रमुख मुकेश वारुडे व कार्यकर्ते उपस्थित होते. ग्रामीण भागात कोळदा, चिंचपाडा, केलपाडा व नवागाव या ठिकाणीही खासदार व आमदार द्वयींनी पाहणी केली. शासकीय यंत्रणा अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे करीत असून नागरिकांना शासकीय मदत कशी करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करू असे खासदार अॅडहोकेट गोवाल पाडवी यांनी सांगितले. शहरात पावसाळ्याच्या पाण्यामुळे पुन्हा असे नुकसान होणार नाही यासाठी प्रमुख प्रशासनिक अधिकाऱ्यांना सूचना केल्या असल्याचे आमदार शिरीषकुमार नाईक व खासदार अॅडहोकेट गोवाल पाडवी यांनी सांगितले. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.